वनव्याच्या आगीने वेढले महावितरण कार्यालय. पोलादपूर लोहारे लगत महावितरणाचे साहित्य आगीत जळून खाक. यंत्रणेच्या सतर्कतेमुळे मोठी आपत्ती टळली. पोलादपूर तालुक्यात वनव्यामुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गेल्या महिन्याभरात वनव्याच्या आगीत ओमळी येथे एक घर जळून खाक, पळचील येथील हुंबारकरवाडी येथे गुरांच्या गोठ्यासह सात जनावरांचा व पंधरा कोंबड्यांचा होरपळून मृत्यू. तर महाशिवरात्री उत्सवाच्या वेळी भाविक महादेव डोंगरावर जात असताना वनव्याच्या भडक्याने शेकडो भाविक दर्शन न घेता माघारी. अशा या घटना ताज्या असतानाच आता या घटनेत लोहारे सावित्री नदी तीरावर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित तुर्भे बुद्रुक या महावितरण कार्यालयाशेजारी वनव्यामुळे आग लागली असून महावितरणचे जुनाट साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती समजताच पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, तलाठी सुनील वैराळे, ग्रामसेविका स्नेहलता धोत्रे, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता चोरमारे यांच्यासह महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महानगर परिषद महाड अग्निशामक बंब, महाड औद्योगिक वसाहत अग्निशामक बंब आणि सई वॉटर सप्लायर्स यांना पाचारण केले गेले. सदर प्रसंगी परिसरातील ग्रामस्थांनी देखील धाव घेत मोलाचे मदतकार्य केले. सदर आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाला सुमारे चार तास कसरत करावी लागली. उन्हाळी दिवसात वनव्याच्या मानवनिर्मित आपत्तीला रोखणे व यामुळे राख रांगोळी होणारी घरे, गुरांचे वाडे व निसर्ग संपदा वाचवणे हे मोठे आव्हान सर्वांच्या समोर कायमचे उभे ठाकले आहे. झंझावात न्यूज ब्युरो रिपोर्टसह विशेष प्रतिनिधी धनराज गोपाळ, पोलादपूर.
तुम्ही किती वाजता आले?
मगाशीच आलो.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.